नाही जी माय अक्का, तुम्ही डोकावर गोंटा तरी दिसते ना रे, दका राहिण्यात बिन. डोकावर गोंटन गाव कोणतं म्हणे. हा, मग हा, अन्ना बिन्नाला पसडा झाडो ना ते गोंट मुरमुरान. हा, आम्ही नाही बिन, आम्ही बटा जण ना दास बोलले पसडा लाव आमनी घर ना बटा बारदान. हा, फुकाव माझ्या दीदी माई काय करस, आमनी घर एकनी बोंब पडस नाही, खावाले लांबा पट्टस बटा बटा. हा, पण करा चालाले कोणी नेटच नाही बाई. हा, म्हणतो चल मीच लई जास म्हणतो, कामनी काय लाज आहे म्हणतो. हा, खावाले लाज नाही, कामनी काय लाज, मग चाल माय म्हणतो. हा, नाही हो बिना अक्का, ते एवढं चांगलं करेल आपण बटा जणी मिसन एक ठिकाणी सामान करूत ना, मग काय को घरी घर दमान हाते हात वीज जाई बटा जणी मिसन लटकनुत का एक एक न एक एक न शे का नाही बरं. म्हणा काय नाही बिन, फक्त चिवडा करणार शेत आणि दायना लाडू बांधणार आहेत माले. हा माया व तुमले आको दायना लाडू बांधणार आहेत नाही बिन, माले फक्त चिवडा आणि बेनले सांगू शंकरपाळा करणार शेतस. हा, मग बाकी न इकत मागाडायचं बी फरसान. हा, मी बी तेच कराय ना मग अक्का, बाकी न इकत मागायला म्हणतो. हा, आणि बालुशाही मग काय म्हणतस गुलाबजामुन ते घर बनायला सुद्धा आम्ही दोन्ही सासू बाबा. हा, तिले बी मस्त गुलाबजामुन बनवता येतस. हा, मग काय रास निसतं, मग काय गोड गोड बी जासू माहिती तिखाच खातीन चिवडावर बडा दुनिया तुट्टी बरं. हा, आणि सैंड्यातून चिवडा दक्ष 15 दिन पोताना पण कवडायची चिवडानं. हा, आणि मी जराशी शेव पाडल्या अशी बी कशी आम्ही घर बडासले शेव आवडस ना माय बायजा. हा, अशी शेव आवडस बडासले, शेववर निसा तुटस दुनिया मग बहीण. चाल बिन मग आक बबिता वाटत की तिने बटन म्हणते मग करी ठेले तर बैतन फाटा चुला बिला. हा, मस्त मोकी चुकी जागा शेव माहिती घर ना दोघे बडाईनी जागा शे आवरंग चौरंग कितलं बी बनावा आणि कितलं बी रावा, कुत्रं येवानी मांजरं येवानी अशी बडाईनी जागा शे ते बस. हा बिन बिन बबिता ताई एकदम हुशार दा तशा काममा बिचारी काय बी यो एकली बाई शे पण बडासली अशी लगी लुगीस राहत नाही का. हा, अशी तर ते आपण सारखा घरी चला बस बस लोक शेतस त्या दोनच जण शेतस सांगा अशी तुम्ही घर करा बिन मना काय जसं पसारा निघाव नाही पण नाही बिन बडास सण करत बिचारी उजी गोडी आलो की शे आपण. आज सूर्य बिरे कथा उगेल शे काय माहिती बिन, आज बरं आको नाव काढाय राही ना बबितानं लय ते अशी बयस अशी बयस तर नाही कितलं बी काम. हा, जसं बैल लावा अशीच तिनं कधी नाव काढ का, काम कधी चांगलं राहिलं ना चांगलं नाव काढस माणूस. हा, मग तुम्ही अशी लगेच मनाकडे दके दके नका तुम्ही ना काय बी बोला. चला बिना अक्का चला, आडे चेटी जाई आम्ही सासू वाचे बरं. हा, ते फरसाण कतच राहायचे चिवडा आणि लाडू आडे जाणं आला बनका बनकी वी जाई.
नाही जी माय अक्का, चांगलं वेगे आपण एक ठिकाणी करानं ठराव ते. मग बडा जणे इनी मिनी तवच वेगे ना बहीण. मग दका काहीच टाइम लागणार नाही डायरेक्ट दड दड दड. तुम्ही तर एकच जागावर बसेले दिस. तुम्ही न चिवडा वगारत ग्यात, आम्ही न मस्त कालत कुलत गऊत. कोण काय करे, कोण काय करे, कितला बडायना येडे बी फरसान, चिवडा बी कितला बडायना येडेत बडा जणेसना. मग शंकरपाळा लाडू नी दखत राव, अशी वाटण आडच बगर बगर खाणं सुरू करू देऊ. <laughs> दोघ बी करो ते चांगलं करो, नाही तर नाही करो. मग ज्यान त्यांना घरेदारे करी लेतूत. मग कोणले काय यस, कोणले काय यस बिचाराले, अशी अनुभवी लागतस ना बहीण. मग आता तुले करंजा कितल्या बलाय नाही आवण्यात, तुम्ही करंजा कर्यात ते अशी वाटरा ना, ते दरवर्षी करान पाहिजे अशी वाटराय ना आमले. हा, मग आणि खावाले बी बडायना लाग राहतात त्या. हा, मग जी माय करंजा बदल्या बडायना लागतीस मग अक्का. हा, अगो दररोज दररोज खाई जात तुम्ही. तुमले अशी वाटी ना महिने न महिने करू का 8 दिन मा 8 दिन मा करू, अशी वही तुमले.
हा, नाही हो माय, 8 दिन मा 8 दिन मा बनाल रिकाम आहे का कोण? बावचा दे म्हणतं बनवणार. हा, दिवाई दिवाई म्हणीस बनावाय जास. हा, मग आका वरीस भर मग ताण नाही रास, चिवडा भलेच वरी जास, पण मग या शंकरपाळा अनारसा काय होतच नाही या बे. हा, मग नाही अक्का, आणि बटास मा सारखं मटेरियल लिहिले ना, बटास सारखा चिवडा दकाय राहीना, सारखा शंकरपाळा बी दकाय राहीना. हा, मग आपल्या घरा म्हणजे सांगते, या का जाणू गहू तांदूळ पापडे करे करान गत एक ठिकाणी गोया वळले दिवाईना फरसाण करायना. हा, अशी आज म्हणतीन बाई.
माय, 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 माय. अक्का, फुबा, बायजा, इथलं काय बडा चौकट भरी गे बिन? हा, जशी काय पंगत देदी.
सविता, अशी काय चावी राहीनी? मग दक, दीदी माईन घरनं, आपली घरनं दोन, अक्कां घरनं तीन, आणि बबितां घरनं चार, आणि थरथरीन घरनं पाच. पाच घरेसना सामान शेतन, पाच घरेसना चिवडा लाडू शेतस. भराव नाही मग. हा, मग बरीच ना बाई.
दकाना बहीण, दकाना. हा, मग बबिता ताई बी खरंच बदल सहन करस काय बी हो.
माया ते मग सहन करा ना काय बरं सविता ताई. हा, मग आता मन घर शे बीन, मोठी जागा, औरंग चौरंग. मी काय बा भारी भरू बीन. जन घर रास तोच सांगी ना. ना आपण कुठे वाटाय गो, एकच परिवार म्हणा ऐसा शेतस ना आपण. अशी चाव्याले नाही चाव लाव बीन. मग आणि मला कशी शे बी बटासी मिडी मिसडीसी रावाना आवडत जादा. हा.
हा, माय खरं, बबिता खरं मानणं पडी हा तुले. हा, तू खरंच उजी सहन शक्तीनी शे. आ तुले उजी बटासनी गोडी, आ तुले बट्टास कराना आवडस. तुले तोंडवर सांग राहणू मी, मागे पुढे नाही सांगाव तुले. हा.
नाही जी माय अक्का, तशी बिशी काही नाही. मग ज्याना राहतोच करस अक्का, कोणी बी रिकामा नाही रास बहीण, मला माहिती शे. हा, तुम्ही म्हणा हात याद कर दिदो, मला काहीच करानी गरज नाही उनी. हा, आणि मी काय सांग राहीनू, बडा जणेसी बबिता घर जरा जरा वस्तू टाकी जा बरं. हा, मग तिने जराकच बनायले यंदा. हा.
हा बायजा, खरं बडा जण दिद्या बिचारी बबिता ताईले जरा जरा म्हणा, काय म्हणा. बनाय गे ना मग फुबा, चला ना मग घर चला ना आते. लय आम्ही दरलई चालस ते. मना तर काय काम नाही न बी. घरना काम माहितलं जुपी दिलं तर मला तुम्ही, तेच करी राहीनो मी. बहीण, तुनी सासू भक्कम होती दादा, आमले येणं पण न काय करस? हा, मग तुनी सासूनी बडं समायले तर आमल्या सासवा काय दका दावायना शेतीच निसत्या. हा.
हा, माय बा. काजल, तुम्ही इथला आको दड दड काम करा आडे. एक जागावर बटेल ना बटेल शी, अन काय आको चावी राहिनी बाई, इथलं काम कर, तिथलं काम कर. हा, ती सविता तरी करते बडा काम मोडी उनी हुई. आणि तू काहीच काम नाही शे व माय, माहिती शे माले. ये सर आडे गपोडा सोड जाईनी. काहीच नाही करणं म्हणत ना आलं ते.
काय करायला लावतोस मला आडे? तुम्ही अशा कत कत नका चाव्या जा, हा, बाई जा. हा, कोणत्या वा करा ना आडे? आकाने जिंकली नाही करो ना. मग बबिता बसेल शे, टीना बसेल शे, थरथरी बसेल शे. तुम्ही ना तिन्ही जणी कराय नाहीत ना. जाऊ दे ना बिन बाई जा, सोड ना. काय तू बी ताण भराय नाही बाई इथलं. सोडच काही नाही. बरं वेगी माय आज काटक मिठी घेती. बनाडा ना बुनाडा ना. मग किराणा बाजार करायला जायला जाता. शेव माणसा मुंग्या बी गया त्यात. मग आज कुठे जायचं नाही बनावा ना पुरं वही ना.
आका पण बडा वसू अशी नमन ठेमन येलशे ना. अशी कोणती वसू बी गोनी नाही, बुगोनी नाही. अशी मजानी लाग राहिनी बिन, चव बी तशा दिरा ना अक्का. चिवडा बी, अनासा बी, शंकरपाळा बी, शेव तिनसी बडाईनी येले. हा, आपला अन्नाला वांदा नाही आते, भाकरी तुकडा खावावनी. पण आहे ना, आते आई, सराय टाकी लवकर.
नाही ना म्हणून त्या गोष्ट आलो मेला डबा काढलेले म्हणी. हा, आलो मेला डबा मा आका चिवडा बरीच नी दिसू. वर जरासाच काढसू मी. हा, तुला अण्णाला सांगीस नको बरं. हा, तुला अण्णाला ते ना बडा बगर बगर खाई जाई. आपण कुठे जाया राहिनोत का तिथला माने जात जाई म्हणतं. हा, म्हणजे तोंड पाजेले ना. मग अशी तोंड पाजेले ते बस, कितला बी येऊ द्या कोटाले. आपुरच पडस.
काय शिकाडी राहिनी बाई वौली? उपट शिकाड तू, उपट शिकाड. चांगलं नाही शिकाडता येवाव तुले.
मी काय उपट नाही शिकाडा नो जी माय. हा, काय सांगा म्हणे, काही सांगा नाही तिले. विचारा ते बरं, काय सांगा अशी.
चिवडा का बल्ला पाडी राहिनी मग? मी इथला खादोड बाजार दकास का तुले? हं? नमनच खासू ना तिती रीते ना, जास्त कशाला खासू? तुला माहिती शे, जास्त कधी खादा ते मन बादा वे जात अशी. हं? मीच खा आणि जास्त. का को शिकाडी राहिनी माली? हा? तुन चिवडा तूच खाईस, का लागावणी माली? हा?
नाही अण्णा, नाही, अशा राग नका येऊ द्या तुम्ही. हा, हा, अक्काना तशी म्हणणं नाही होतं. जाऊ द्या, सोडा ना. मग घरना अंगे आपला वालं. काय करतस? तिथला नका तुम्ही बी रागी बरं जा बरं, प्रत्येक गोष्ट आले. हा, आकाना मनमा करा असती. आका साधा बया पण आम्हाला सांगायला गई. कशी आपलेच काम पडी, उरी भीती. हा, जास्त दिन आपलेच काम पडी ना, थोडा थोडा खावाले, वावर मा, ओर माले जा काम पडस न, मग कपाशी कुपाशी चाले जेवण बरं जास ना, मग चिवडा कधी राहिना ते.
हा, बिनू का, तू बी तुन सासून बाजू धरशी ना, हा, म्हणे का बा धरशी तू बाजू? मग जाऊ दे पण, या नासा ना बदला बारी वाशी ना, एक दोन देते माल ताटली मा.
दम मारा माय, दम मारा, पूजा बिजा करी लिहू दी जात ना. तुमल्या कसे ताडा सुटी जास. मग लक्ष्मी पूजन ई ना, ते रोज पूजा करीस देवाय जाई.
आका, दिद्या ना माय, मग काय करतीस? लक्ष्मी पूजनले दोन तीन काढले बरंच नारा मी. दिद्या, तुम्ही बी खायले, अण्णाले बी दिद्या. हं? त्या येतील त्यासले बी दिद्या ना बरं. हा, मग खावानी वस्तू शेव माय, खावा मा जीव गुज्जास बरोबर, बरोबर आहे ते बी. हा, दिद्या, आका, बडा वस्तू दिद्या थोडं थोडं. काय नाही, भगवानले माहिती रास. हा, भगवान काय म्हणस नाही, कोणती बी वस्तू मालेच द्या अशी. हा, नैवेद्य म्हणीस ना आपण बडा वस्तू थोडं थोडं काढ लिहूत आणि एक बॉक्स मा ठी देऊ. हा, नैवेद्य आणि टाइमले आपण ते ठी दिसोत नैवेद्य. हा, मग कशाला झुटं करानं, गोष्ट नाही करानं ना, आपण आताच बडा काढलो थोडं थोडं ताटली मा.
हा, उरका मा, गण आपली चावाय त्या येस, मोठल्या बातम्या. हा, बापरे. हा, मोठला माणूस ते कमी पडसू आपण चाव्या बोलाले. द्या मग मला ताटली मा जरा जरा फरसान. हा, मना उजी खाऊ खाऊ जू करा ना, कशा बी जू करा ना मनावाला बरं. हा, काच्या वाच्या.
बहीण कठीण काम आहे बरं वटीना दोन सासरानं. हा, चिवडा आणि गोड वस्तू करता ते मरेला चित्ता वीज आहे म्हणतं. अशी काम आहे. उजी आवडस बहीण, कठीण काम आहे बरं बहीण. माय, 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 माय.
आका, खाऊ द्या ना माय. मग काय खातीन बरं? चिवडाच खातीन ना. मग चांगलं आहे बहीण आपली घर. खाता पेता असते. हा, घरी घरा माझे तर किराणा होत बहीण पैसा उलगावतच. आपली घर कशी घर बनाडा घरच खावा बडा जणी अशी रास बरं चांगलं रास ना. बडासले बेटाशी शे वाटे. नाही अण्णा, जा तुम्ही हाल मा, मी लय सडे तुमने ताटली बरीच नाही बट थोडं, थोडं, थोडं. हा, जा मग.
लय बिन मग, चपाटा पण लय बरं. हा.
माय वा का, तुम्हाला तरी डबा माय बरं चालना ना माय चिवडा. आणि इथला का अण्णाले बारावाना बोला आणि त्यात बी दको ते चिवडा, चिवडा बो, शेव, शेव बो. पण माय वो, तुम्ही ते आमनी घर बी जास्त बोलतीस ना जी माय, हा? दीदी माई, तुला अजून माहिती नाही शी आमनी घरना कारभार, हा? तुन सासरा शे ना, आबड दोबड खाणं शे, हा? एक दिन माका बडा चिवडा खायला लावस नाही तू, हा? मग आबड दोबड काम शे म्हणून ते मी लपाडी रान तू चिवडाले. पण बरोबर वास लाग्या का कानमा आवाज चालनी ग्या. बरोबर ई लागा बिन, आमनी घरना माणूस तुझी चालबाज शे.
जाऊ द्या माय, खाऊ द्या, खावानी वस्तू शे मग. आका, तुम्ही चाव्या मा तिथला मा मी दियेस बिना अन्नाले बरं. आरा ई लागी आखो. हा.
लय ना टीना, लय ना. अरे का बसा दिलं माले फोन कर. लय लवकर.
दख, सांगा ना म्हणी, लगे आरा ई लागी. चला बिन, आका, जाऊ द्या माले.
नमस्कार मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुमले अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ, घरेलू किस्सा दखायला भेटतील. तोपर्यंत टाटा, bye bye. Like, comment, share, subscribe करा बरं पण. Bye bye.